नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तलाठी भरतीसाठी जाहिरात येऊ शकते आणि त्याच अनुषंगानं येणाऱ्या तलाठी भरतीसाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे मागील वर्षांच्या सराव प्रश्नपत्रिका. तर मित्रांनो, या प्रश्नपत्रिकांमध्ये आपण मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नांचा पूर्ण सराव करणार आहोत, जेणेकरून प्रश्न कसे सोडवायचे आणि परीक्षेला कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती समजत असेल तर प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा. जर तुम्हाला माहिती समजली तर लाईक नक्की करा. आजचा पहिला प्रश्न आहे, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो, प्रयोग ओळखायचा असतो तेव्हा काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. वाक्यामध्ये सुरुवातीला कर्ता, कर्म, क्रियापद शोधायचं. कर्ता कोण आहे या वाक्यामध्ये? मारणारा राम. ठीक आहे, राम कोण झाला वाक्यातील कर्ता. कोणाला मारलं? रावणाला मारलं, म्हणजे या ठिकाणी रावण काय झाला वाक्यातील कर्म. आता लक्षात ठेवायचं आहे, आपण सुरुवातीला प्रत्ययानुसार पाहूया. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, जर कर्त्याला विभक्ती प्रत्यय लागलेला नसेल आणि कर्माला लागलेला असेल तर त्यावेळी लक्षात ठेवायचं कर्तरी प्रयोग असतो, म्हणजे ज्याला प्रत्यय नाही तो प्रयोग. आणि जर कर्त्याला लागलेला असेल आणि कर्माला लागलेला नसेल तर त्यावेळी कर्मणी प्रयोग. त्याचप्रकारे जर दोन्हीला प्रत्यय लागलेला असेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो. तसेच या ठिकाणी पहा काय झालंय, राम या नामाला ने हा प्रत्यय लागलाय आणि रावण या नामाला स हा प्रत्यय लागलाय, म्हणजेच या ठिकाणी कर्ता आणि कर्म दोन्हींना विभक्ती प्रत्यय जोडला गेल्यामुळे त्या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3. दुसरी पद्धत कोणती आहे? जर कर्त्याच्या लिंग वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी प्रयोग, आणि जर कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग, आणि जर दोन्हीनुसार बदलत नसेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग. या ठिकाणी रामाने मारले किंवा रामांनी मारले अनेक वचन केलं काहीच होत नाही. रामाने मारले, सीतेने मारले, काय झालं का? नाही, मारले आहेच राहतंय. ठीक आहे, तसेच रावणास मारले आणि रावणाच्या सैनिकांना मारले अनेक वचन केलं तर देखील मारले हे क्रियापद आहेच राहतंय. म्हणजेच मारले हे क्रियापद कर्ता किंवा कर्म या दोन्हीच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत नाही, म्हणून या ठिकाणी असणार आहे भावे प्रयोग. ठीक आहे, दोन्ही पद्धती समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, वारंवार सांगायला लावू नका. प्रश्न क्रमांक 2, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्याचा वाक्यप्रकार कोणता? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्यामध्ये काय दिसतंय तर एक विधान दिसतंय, एक सामान्य वाक्य दिसतंय ज्याच्यामध्ये फक्त एक कर्ता आणि एक क्रियापद आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे?
पर्याय 4 केवल वाक्य. ज्या वाक्यामध्ये फक्त एकच कर्ता आणि एकच क्रियापद आलेलं असतं त्या ठिकाणी केवल वाक्य असतं. संयुक्त वाक्य कधी? जेव्हा ते वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेलं असतं तेव्हा ते संयुक्त वाक्य. आणि आज्ञार्थी कधी? जेव्हा वाक्यामधून आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना यांचा बोध होतो त्यावेळी आज्ञार्थी वाक्य. आणि मिश्र कधी? जेव्हा दोन वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा त्यावेळी मिश्र वाक्य. ठीक आहे, या ठिकाणी काय आहे? एकच कर्ता एकच क्रियापद म्हणून केवल वाक्य. प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, भुंगा म्हणजे काय? ज्याला आपण भ्रमर या नावानं ओळखतो. तर मित्रांनो, भ्रमरला आणखी एक समानार्थी शब्द आहे मिलिंद. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 2, मिलिंद म्हणजेच भुंगा. ठीक आहे. आनन म्हणजे आपलं मुख, आपलं तोंड. ठीक आहे. क्षीर म्हणजे पाणी किंवा दूधला देखील हा समानार्थी शब्द आहे. आणि पर्ण म्हणजे झाडाचं पान. प्रश्न क्रमांक 4, दिलेल्या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आळा घालणे. मित्रांनो, आळा घालणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला आवर घालणे, एखादी गोष्ट आपल्या आवाक्यात किंवा आपल्या ताब्यात ठेवणे, त्याला काय म्हणायचं? आळा घालणे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 1, आळा घालणे म्हणजे आवर घालणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी वि वा शिरवाडकर लिखित पुस्तक कोणते? मित्रांनो, वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कोण? कवी कुसुमाग्रज. तर मित्रांनो, यांनी नटसम्राट नावाचं नाटक लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, नटसम्राट हे पुस्तक कोणाचं आहे? कुसुमाग्रजांचं, म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकरांचं. प्रश्न क्रमांक 6, ज्या समासात द्वितीय पद प्रधान असते त्यास कोणता समास म्हणतात? या ठिकाणी पहा मित्रांनो, समासाचे किती प्रकार? 4 प्रकार. कोणते कोणते या ठिकाणी दिलेले आहेत? अव्ययभाव 1, तत्पुरुष 2, बहुव्रीही 3 आणि चौथा प्रकार असतो द्वंद्व समास. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, अव्ययभाव समास कधी असतो? जेव्हा सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं, पहिलं पद प्रधान असतं, तेव्हा त्यावेळी अव्ययभाव समास. जेव्हा दुसरं पद प्रधान किंवा महत्त्वाचं असतं त्या ठिकाणी तत्पुरुष समास. आणि या ठिकाणी काय होतंय तर या ठिकाणी दुसरं पद प्रधान असं विचारलेलं आहे, म्हणजेच दुसरं पद महत्त्वाचं विचारलंय, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? तत्पुरुष समास, पर्याय 4. दोन्ही पदे महत्त्वाची असतील, दोन्ही पदे प्रधान असतील तर त्या ठिकाणी द्वंद्व समास. आणि या ठिकाणी पहा, जर दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्या ठिकाणी तिसऱ्याच पदाचा तिसऱ्याच नामाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. तसेच पुढे पहा, द्विगु समास हा काय आहे? तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे, ज्यानुसार आपण काय म्हणू शकतो, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण आणि पूर्ण शब्द समूहवाचक असतो त्या ठिकाणी द्विगु समास असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी संकेतार्थी वाक्य ओळखा. आता मित्रांनो, ज्या ठिकाणी जर तर यापैकी उभयान्वयी अव्यय आलेलं असतं ते वाक्य असतं संकेतार्थी वाक्य. मग या ठिकाणी पहा, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता, म्हणजे वाक्य कसं होतं, जर पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता, म्हणून या ठिकाणी पर्याय एक काय आहे, संकेतार्थी वाक्य. माझे वडील गावी गेले, विधान केलेलं आहे, विधानार्थी वाक्य. तू नाशिकला कधी जाणार आहेस, प्रश्न विचारला आहे म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. आणि शेवटी अबब केवढी प्रचंड आग ही, हे उद्गारार्थी वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, तडीस जाणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? या ठिकाणी पहा, तडीस जाणे म्हणजे काय, एखादी गोष्ट पूर्ण होणे, एखाद्या गोष्टीचा शेवट होणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, पूर्ण होणे. तडीस जाणे पूर्ण होणे. प्रश्न क्रमांक 9, दिलेल्या वाक्याचा रचना प्रकार ओळखा. माझी आई आज मावशीकडे गेली. या ठिकाणी पहा मित्रांनो, वाक्य काय आहे, या वाक्यामध्ये फक्त एक विधान केलेलं आहे आणि ते विधान कसं आहे, होकारार्थी आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 1. जर नकारार्थी शब्द आलेले असते तर त्या ठिकाणी त्याला आपण काय म्हटलं असतं, नकारार्थी वाक्य. तसेच मित्रांनो, जर उद्गारवाचक चिन्ह आलं असतं किंवा केवल प्रयोगी अव्यय आलं असतं तर त्या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य झालेलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, श्रम न करता खाणारा या शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, शब्द काय दिलाय, श्रम न करता खाणारा. यासाठी काय असतं तर ऐत खाऊ, आयते खाणारा, म्हणजेच श्रम न करता खाणारा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी उद्योगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, उद्योगी म्हणजे जो काम करतो असा, त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे, आळशी, ज्याला काम करणं आवडत नाही असा, म्हणजे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 12, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? साने गुरुजी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. पूर्ण नाव काय यांचं? पांडुरंग सदाशिव साने. प्रश्न क्रमांक 13, डोके उठणे या वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग करा. मित्रांनो, डोके उठणे म्हणजे काय, तर त्रास होणे, टेन्शन येणे. ठीक आहे, अर्थात टेन्शन येणे असं म्हणा. तर या ठिकाणी डोके उठणे म्हणजे काय झालं, त्रास होणे. आता पुढे पहा, तिचं बेसूर गाणे ऐकून माझे डोके उठले म्हणजेच त्रास व्हायला लागला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3.
प्रश्न क्रमांक 14, सोनेरी अक्षरात नोंदणे या वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, सोनेरी अक्षरात नोंदणे म्हणजे काय, तर कायमस्वरूपी लिहिलं जाणं किंवा कायमस्वरूपी लक्षात राहील अशी गोष्ट. मग या ठिकाणी पुढे पहा, भारताचा स्वातंत्र्य दिन सोनेरी अक्षरात नोंदवला जाणारी घटना आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, ही गोष्ट आहे ती कधीही न बदलणारी, कधीही न विसरली जाणारी गोष्ट आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, उन्मेष या शब्दाचा अर्थ ओळखा. मित्रांनो, उन्मेष म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीची जागृती होणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, उन्मेष म्हणजेच जागृती. उन्मेषला समानार्थी शब्द जागृती. प्रश्न क्रमांक 16, माझी जन्मठेप या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, पाठच ठेवायचं आहे, माझी जन्मठेप वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, पुढीलपैकी अमोघ या शब्दाचा अर्थ कोणता? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, अमोघ अस्त्र नावाचं एक शस्त्र होतं, ठीक आहे, एक हत्यार होतं, ज्याचा वापर केल्यावर काय व्हायचं, ते कधीही चुकायचं नाही, त्याला काय म्हणायचे, अमोघ अस्त्र. म्हणजेच अशी गोष्ट जी कधीही फेल होत नाही, नेहमी सफळ होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, नित्य सफल. ठीक आहे, कधीही न चुकणारी गोष्ट म्हणजेच नेहमी सफल होणारी गोष्ट. प्रश्न क्रमांक 18, पाणी सोडणे या वाक्यप्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग कोणता? मित्रांनो, पाणी सोडणे म्हणजे काय, आपल्या हक्काची एखादी गोष्ट सोडून देणे किंवा त्या गोष्टीचा त्याग करणे. मग या ठिकाणी पहा, वाक्यात उपयोग कसा होतो, अमेरिकेतील मुलाने पुण्यातील शेतजमिनीवर पाणी सोडले म्हणजेच ती जमीन सोडून दिली किंवा त्याचा त्यागच करून टाकला. प्रश्न क्रमांक 19, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात? आता मित्रांनो, पहिलाच प्रश्न होता प्रयोग या टॉपिकवर. आणि मित्रांनो, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्यातील परस्पर संबंधाला काय म्हणायचं, तर प्रयोग असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 आहे. प्रश्न क्रमांक 20, पदोपदी या शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्या ठिकाणी एकच शब्द पुन्हा पुन्हा आला असेल आणि त्या ठिकाणी तो क्रियाविशेषण बनला असेल तर त्यावेळी काय म्हणायचं, अव्ययभाव समास आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 4. पदोपदी, पद हा शब्द दोन वेळा आला आणि तो एकत्रित काय बनतोय, क्रियाविशेषण बनतोय, म्हणजेच अव्ययभाव समास आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी योग्य जोड शब्द निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, इडा पिडा दोन शब्द एकत्र येत आहेत म्हणून या ठिकाणी याला काय म्हणू आपण, जोड शब्द, म्हणजे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी देशाभिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, देशाभिमान, देशाचा अभिमान, त्याला विरुद्धार्थी काय, देशद्रोह, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी देवाज्ञा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, देवाज्ञा म्हणजे काय, मृत्यू होणे, मरण पावणे किंवा त्यालाच म्हणायचं देहावसान होणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, देवाज्ञा बरोबर मृत्यू बरोबर देहावसान. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 24, चोराच्या मनात चांदणे या म्हणीचा अर्थ सांगा. मित्रांनो, चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय? ज्यानं एखादी चूक केलेली आहे किंवा ज्यानं एखादी वाईट गोष्ट केलेली आहे तो ती गोष्ट उघड होईल म्हणून घाबरत असतो, याला काय म्हणायचं? चोराच्या मनात चांदणे म्हणजेच गुन्हा करणाऱ्याच्या मनात सतत भीती असणे, याला म्हणायचं चोराच्या मनात चांदणे. पर्याय 3. प्रश्न क्रमांक 25, उपस्थित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, उपस्थित म्हणजे काय? हजर असलेला, त्याला विरुद्धार्थी गैरहजर किंवा अनुपस्थित, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. उपस्थितला समानार्थी आहे हजर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, बटाट्याचा कोणता भाग खाण्यायोग्य असतो? आता मित्रांनो, बटाटा गोल असतोय, तो काय असतोय? तर बटाटा या झाडाचं किंवा या रोपाचं जे खोड असतं ते काय असतं? आपण खातो तो बटाटा, म्हणजेच बटाटा हे काय झालं? त्या वनस्पतीचं खोड झालं, म्हणजेच आपलं उत्तर पर्याय 4. बटाटा हे गोल आहे, जमिनीखाली आहे म्हणून मूळ नसतं, तर काय असतं? खोड असतं. प्रश्न क्रमांक 27, सुनील बहादूर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, सुनील बहादूर हा भारताचा लॉन बोल्स नावाच्या खेळाचा खेळाडू आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, सुनील बहादूर लॉन बोल्स. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, भारताची पहिली नियमित जनगणना कोणत्या वर्षी सुरू झाली? आता मित्रांनो, भारताची पहिली जनगणना कधी झाली? 1872ला लॉर्ड मेयोच्या काळामध्ये. परंतु त्यानंतर 10 वर्षांनी, दर 10 वर्षांनी होणारी पहिली जनगणना कधी झाली? तर 1881 साली झाली आणि इथून पुढे दर 10 वर्षांनी जनगणना होते. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? नियमित जनगणना 1881 साली सुरू झाली होती. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडे लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी A टू Z Marathi व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची 870 पानांची PDF, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये 313 पाने असतील आणि 7000 पेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त 200 रुपयांना. याची मूळ किंमत किती होते? तर मराठी व्याकरणाची PDF आपण 200 रुपयांना दिलेली आहे, देत आहोत आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा 100 रुपयांना, असे एकत्रित 300 रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त 200 रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड GKचा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला 100% फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला A टू Z Marathi व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण PDF फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वनलाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर 7517249119 या व्हॉट्सॲप नंबरवर डेमो किंवा SAMPLE असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री PDF पाहायचे आहेत. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही 200 रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 29, माहिती स्वातंत्र्य हे विधेयक कधी पारित झाले? आता मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, माहिती अधिकार अधिनियम 2005चा आहे, परंतु माहिती स्वातंत्र्य विधेयक, माहिती स्वातंत्र्य कायदा कधीचा आहे? 2005 साली कोणता? माहितीचा अधिकार अधिनियम किंवा RTI. परंतु माहिती स्वातंत्र्य अधिनियम किंवा विधेयक कधी होतं? तर 2002 साली आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3, माहिती स्वातंत्र्य अधिनियम 2002. त्यानुसार पुढे 2005 साली माहितीचा अधिकार कायदा आलेला आहे. प्रश्न क्रमांक 30, भारत छोडो आंदोलनाच्या कालावधीत खालीलपैकी कोण हे ब्रिटनचे पंतप्रधान होते? मित्रांनो भारत छोडो आंदोलन कधी झालं? 1942 साली आणि त्यावेळी विन्स्टन चर्चिल हे ब्रिटनचे पंतप्रधान होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 असणार आहे. ठीक आहे, 1942 साली ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? विन्स्टन चर्चिल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, देशबंधू ही पदवी कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाशी संबंधित आहे? मित्रांनो देशबंधू चित्तरंजन दास यांना म्हटलं जायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, देशबंधू चित्तरंजन दास. लोकमान्य कोण होते? बाळ गंगाधर टिळक होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, सेल किंवा पेशी या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने केला? मित्रांनो 1665 साली, कधी? 1665 साली रॉबर्ट हुक यांनी सेल म्हणजे पेशी या शब्दाचा सर्वप्रथम वापर केलेला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? मित्रांनो रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. कोणत्या ठिकाणी? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. तर पुढची गोष्ट कोणती आहे? स्थापना कधी झाली, कोणत्या वर्षी झाली? तर 1 मे 1897. म्हणजे आपलं उत्तर वर्ष होतं 1897, तारीख होती 1 मे, ठिकाण होतं पश्चिम बंगालमधील बेलूर मठ आणि स्थापना केली होती स्वामी विवेकानंद यांनी. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 34, क्षेत्रफळाच्या आधारे भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे नागार्जुन सागर श्रीशैलम. कोणत्या राज्यामध्ये आहे? आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 35, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा खालीलपैकी कोण होत्या? आता मित्रांनो काय विचारलंय? अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला, फक्त पहिल्या महिला असं विचारलं तर 1917 सालच्या कलकत्ता अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 3, ॲनी बेझंट या काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेल्या होत्या. त्याच पुढे पहा, जर पहिल्या भारतीय विचारलं तर कधी पहिल्या भारतीय होत्या सरोजिनी नायडू. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष सरोजिनी नायडू, वर्ष होतं 1925. ठीक आहे, ॲनी बेझंट 1917, सरोजिनी नायडू 1925. ॲनी बेझंट पहिल्या महिला अध्यक्ष आणि सरोजिनी नायडू पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 36, कोणत्या क्रीडा संघटनेने अलीकडेच देशातील त्यांच्या करारबद्ध महिला क्रीडापटूंसाठी वेतन समानतेचे धोरण जाहीर केले आहे? मित्रांनो या ठिकाणी पाहायचं आहे, ही सुरुवात केलेली आहे BCCIनं. कधी केलेली होती? 2022 साली. ठीक आहे, 2022 साली BCCIनं काय केलं? सर्व महिला क्रीडापटूंसाठी वेतन समान केलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. प्रश्न क्रमांक 37, राज्यघटनेत कल्याणकारी राज्याची घोषणा कशाच्या माध्यमातून करण्यात आली आहे? मित्रांनो कल्याणकारी राज्य कसं बनेल? जर त्यानं DPSP काय DPSP ला फॉलो केलं, म्हणजेच राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांना फॉलो केलं तर एक कल्याणकारी राज्य बनू शकतं. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, राज्य धोरणाचे निर्देशक तत्वे यामध्ये कल्याणकारी राज्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो राज्यघटनेचा कोणता भाग आहे तो? राज्यघटनेचा भाग 4. प्रश्न क्रमांक 38, खालीलपैकी कोणते भारतीय राज्य हे तिन्ही बाजूंनी बांगलादेशने वेढलेले आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, एक राज्य आहे त्रिपुरा, ज्याला तिन्ही बाजूंनी बांगलादेशनं घेरलेलं आहे. हे त्रिपुरा जर असं असेल तर या ठिकाणी हा भाग जो आहे तो पूर्णपणे बांगलादेशचा आहे. म्हणून मित्रांनो या ठिकाणी काय म्हणूया आपण, त्रिपुराला तीन बाजूंनी बांगलादेश या राज्यानं, सॉरी बांगलादेश या देशानं घेरलेलं आहे, म्हणजे पर्याय 4. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणते भारताचे दक्षिणेकडील टोक आहे? मित्रांनो भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? इंदिरा पॉइंट. कोणत्या ठिकाणी आहे? अंदमान निकोबार बेटावर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. आणि जर विचारलं की भारताचे सर्वात उत्तरेकडील टोक कोणते, तर इंदिरा कौल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कोणत्या राज्यात भारत हा आपला पहिला कचऱ्यातून हायड्रोजन, वेस्ट टू हायड्रोजन हा प्रकल्प उभारत आहे? मित्रांनो, भारत आपला पहिला कचऱ्यातून हायड्रोजन प्रकल्प आहे तो महाराष्ट्रामध्ये उभारत होता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ही जुनी घटना आहे, ठीक आहे, 2022 सालची घटना आहे. आता या ठिकाणी यामध्ये बदल झालेला असू शकतो, परंतु अजून झालेला नाहीये, अजून पण चालू आहे त्याचं बांधकाम. प्रश्न क्रमांक 41, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 51A मध्ये कशाबाबत चर्चा करण्यात आली आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारतीय राज्यघटनेच्या कलम 51A मध्ये काय आहेत? भारतीय नागरिकांची मूलभूत कर्तव्ये, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. आता मित्रांनो, 51 हे भारतीय राज्यघटनेच्या भाग 4A मध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच पहा, मूलभूत हक्क भाग 3 मध्ये आहेत. राज्यधोरणाचे निर्देशक तत्वे म्हणजे DPSP भाग 4 मध्ये आहेत आणि नागरिकत्व भाग 2 मध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, मुंबईत सोशल सर्व्हिस लीगची स्थापना कोणी केली होती? मित्रांनो, 1911 साली मुंबईमध्ये नारायण मल्हार जोशी म्हणजेच NM Joshi यांनी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केलेली होती, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न क्रमांक 43, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती आपला राजीनामा आहे तो कलम 56(1 नुसार, कलम 56(1 नुसार भारताच्या उपराष्ट्रपतींकडे सुपूर्द करतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, राष्ट्रपती हे आपला राजीनामा उपराष्ट्रपतींकडे देतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, 2011च्या जनगणनेनुसार हिंदूंचे सर्वात कमी प्रमाण असलेले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार लक्षद्वीप या ठिकाणी हिंदूंचं प्रमाण सर्वात कमी होतं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, लक्षद्वीप या ठिकाणी हिंदू जनगणनेचं प्रमाण, सॉरी, लोकसंख्येचं प्रमाण सर्वात कमी होतं. प्रश्न क्रमांक 45, माहिती अधिकार अधिनियम 2005 लागू करणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, माहिती अधिकार अधिनियम 2005 लागू कधी झाला? तर 2005 साली झाला, परंतु सर्वात पहिल्यांदा 1997 सालीच तमिळनाडू या राज्यानं माहिती अधिकार अधिनियम लागू केलेला होता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, तमिळनाडू हे पहिलं राज्य ठरलेलं होतं आधीच. प्रश्न क्रमांक 46, खालीलपैकी कोणास संगणकाचा जनक असे संबोधले जाते? मित्रांनो, फादर ऑफ कॉम्प्युटर कोण? चार्ल्स बॅबेज, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, फादर ऑफ कॉम्प्युटर संगणकाचा जनक चार्ल्स बॅबेज.
प्रश्न क्रमांक 47, पर्यावरण संरक्षणासाठी प्लास्टिक द्या आणि सोने घ्या ही योजना कुठे सुरू करण्यात आली आहे? मित्रांनो, पर्यावरण संरक्षणासाठी प्लास्टिक द्या आणि सोने घ्या ही योजना आहे ती जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरू करण्यात आलेली होती. पर्याय 4. प्रश्न क्रमांक 48, नैसर्गिक निवडीचा सिद्धांत कोणी दिला? मित्रांनो, नॅचरल सिलेक्शन थेअरी कोणी दिली? चार्ल्स डार्विन यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. कोणत्या ग्रंथामध्ये? तर त्यांच्या ओरिजिन ऑफ स्पेसीज या ग्रंथामध्ये त्यांनी नैसर्गिक निवडीचा सिद्धांत म्हणजेच थेअरी ऑफ नॅचरल सिलेक्शन दिलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, महिला आणि लहान मुले यांना मानवी तस्करांच्या तावडीतून वाचवण्यासाठी रेल्वे संरक्षण दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? मित्रांनो, RPFनं काय केलेलं आहे? महिला आणि लहान मुले यांना ह्युमन ट्रॅफिकिंगपासून वाचवण्यासाठी ऑपरेशन आहट सुरू केलेलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. आणि प्रश्न क्रमांक 50, कोणत्या समाज सुधारकास महाराष्ट्राचा सॉक्रेटिस म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, या ठिकाणी पहा, महादेव गोविंद रानडे यांना काय म्हटलं जातं? सॉक्रेटिस ऑफ महाराष्ट्र, म्हणजेच महाराष्ट्राचे सॉक्रेटिस, पर्याय 1. ठीक आहे, कोण आहेत महाराष्ट्राचे सॉक्रेटिस? महादेव गोविंद रानडे म्हणजेच MG Ranade. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न त्यांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच या सिरीजमधील झालेले आणि पुढे येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.